तर हाय गाईज, मी कोकणी मुलगा या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे शिरकी या गावाला शिर्कीकरांचा जल्लोष बघायला. तर आता हनुमंतरायाचे दर्शन घेऊन आपण निघालो आहोत, कारण की हनुमंतरायांचा आज आहे सप्ताह. सप्त्याचा आजचा लास्टचा दिवस, दर्शन घेऊन तर झालेलं आहे. तर अशा भव्य सभामंडपामध्ये चालू असलेला कीर्तन कीर्तन पाहायला जी पब्लिक आहे ती तुम्ही बघू शकता गाईज. पूर्ण सभामंडप भरलेला आहे पब्लिकनी. तर पाठीमागे पण पब्लिक बसलेली आहे, पुढे पण पब्लिक आहे, सर्व चारी बाजूला पब्लिक आहे गाईज. तर तुम्ही बघू शकताय एवढा मोठा शिरकी गावाचा सोहळा असतो हा हनुमान जयंतीचा. तर आता तुम्ही बघू शकताय तेवढीच पब्लिक, जेवढी पब्लिक आहे तेवढीच पब्लिक नाचायला पण असते इथे. तर आता बघा तुम्ही पब्लिकचा जो जल्लोष आहे, जल्लोष शिर्कीकरांचा जो बोलतायत ना, तो जल्लोष शिर्कीकरांचा असा असतो. तर आता पाहू शकताय तुम्ही. तर गाईज असं म्हणतात ना, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. तर पाहू शकता आपण शिर्कीकरांचा जल्लोष किती आनंद घेत आहेत. आता इथे नाचून झालेलं आहे, जेवायला पण पाहू शकताय किती गर्दी आहे, चारी बाजूनी मंडप भरलेला आहे. तर आता इथे छोटी मोठीशी अशी जत्रा पण भरलेली आहे. तुमच्यासोबत जर लहान मुलं असतील तर तुम्ही त्यांना इथे घेऊन येऊ पण शकता आणि ते तुम्हाला स्वतःहून पण घेऊन येऊ शकतात. तर आता आपला आजची ही व्हिडिओ मी इथेच संपवतोय. तर तुम्ही इंस्टाग्रामला पाहत असाल तर चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबला पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टाटा आणि बाय बाय.